नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज संपूर्ण देशात एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे केजरीवाल मुख्यमंत्री दिल्ली यांची जे सीबीआयने अटक करून त्यांना जेलमध्ये टाकलं होतं इतक्या महिन्यापासून आणि पूर्ण इलेक्शनच्या ते बाहेर राहिले. आज त्यांच्यासाठी एक अत्यंत सुखद दिवस, आम आदमी पार्टीसाठी एक चांगली बातमी आणि ते आता ज्याच्यातनं बाहेर आले. दोन जजेसच्या बेंचनी त्यांच्या बेल पिटिशनवरती चर्चा झाली आणि एकाने एकदम त्यांच्या विरुद्ध आली आणि दुसरा म्हणाला की त्याला इलिगल लिगली त्याला आपण अटक केलेली आहे. अशा दोन याच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट झाला, परंतु बेल देण्याच्या बाबतीत मात्र दोघांची सहमती होती. त्याच्यात ज्या कंडिशन्स टाकल्या त्या अत्यंत दुर्भाग्यवश आहे. एकीकडे चीफ मिनिस्टर म्हणायचं आणि दुसरीकडे त्यांना सह्या करायला मनाई करायचं, ऑफिसमध्ये जायसाठी मनाई करायचं, हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. पुन्हा होईल बरं आहेत, पण त्याच्यानंतर ज्या ज्या काळामध्ये जे काही घटना होणार आहेत त्या सर्वच्या सर्व तुम्हा आम्हा सर्व लोकांना माहिती होणारच आहेत. आता एकदा बाहेर आलेला माणूस तो काही ना काहीतरी करतो आणि पुन्हा सुप्रीम कोर्टाला ते रिस्टोअर करण्याची पुन्हा हे मागतील. आज दुसरी एक हिंडनबर्गच्या रिपोर्टच्या नंतरही सेबीची जी चेअरमन होती तिने आपले सर्वच्या सर्व जे आरोप होते ते तिने फेटाळून लावलेले आहेत आणि परंतु ती काही जागा सोडण्याच्या मूडमध्ये नाही, ती चेअरमनच राहण्याच्या याच्यामध्ये आहे. तिने जर सोडलं तर बीजेपीचे अर्धे अधिक लोक फायनान्शियली क्रायसिसमध्ये, फायनान्शियली याच्यामध्ये जेलमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे ती पण एक बातमी सर्वच वृत्तपत्रांनी प्रायोरिटीवरती घेतलेली आहे, फ्रंट पेजवरती घेतलेली आहे. तिसरी एक महत्वाची बातमी, परवा पंतप्रधान चीफ जस्टिसच्या चंद्रचूडांच्या घरी गेले आणि त्याच्यानंतर त्या दिवशी असा दिवस असतो की गणपती दर्शनासाठी कोणी कोणाच्या घरी जाता येईल. त्याच्यामुळे मला नाही वाटत आणि सर्व लोक आज आमच्या लेखातही आमचे रणजित मेश्राम यांनी लिहिलं की त्या दिवशी आपण कोणी कोणाच्या घरी जाऊन प्रसाद घेऊ शकतो. त्याच्यामुळे चीफ जस्टिसच्या घरी जाणं हे त्यांचं बोल बोलावणं नसेलच. त्यांना असं वाटत असेल की आता चंद्रचूड जाण्याच्या आधी वाटेल तसे जर जजमेंट केले तर बीजेपी पूर्णपणे बर्बाद होऊन जाईल, आर एस एसचे लोक बर्बाद होतील. जो माणूस क्राईम करतो त्याच्यात सारखं डोक्यामध्ये तेच असते की बा आम्हाला जर उद्या आम्ही ज्या लोकांना जेलमध्ये टाकलं उद्या आम्हाला जर तिथे जावं लागलं तर आमची दशा काय होईल. महत्वाचं म्हणजे इतिहासाकडे जर आपण लक्ष दिलं तर आर एस एसच्या लोकांनी अनेक गुन्हे केलेले आहेत, परंतु त्यांच्यात राजस्व असल्यामुळे किंवा त्याच्या तिथे त्यावेळेची परिस्थिती तशी असल्यामुळे त्यांना तेवढं काही झालं नाही. परंतु परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार जर त्यांना माहिती आहे, त्यांचे जेवढे डाव सर्वच्या सर्व फसले, अनेक लोक बाहेर आले, सर्वजणांनी एकच केलंय की मग संविधानाने आम्हाला वाचवलेलं आहे. संविधानाने म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सातत्यानं उल्लेख होतो. त्याच्यामुळे आज अशी परिस्थिती निर्माण झाली की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या संविधानाच्या ह्याच्यात जे बेनिफिशरीज आहेत, लाभार्थी आहेत, त्यांच्याहीपेक्षा एक असा वर्ग मोठा आलेला आहे, त्यांची आस्था जास्त राज्यघटनेवरती आहे, संविधानावरती आहे आणि त्या निश्चितच त्यांना असं वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यावरती फार मोठे उपकार केलेले आहे. ही बाब आंबेडकरी लोकांनी लक्षात ठेवली पाहिजे. पुन्हा संकुचित वृत्तीत न राहता मोठ्याकडे मोठ्या दृष्टिकोन ठेवला तर मला असं वाटतं की निश्चित आजच्या या सर्व व्हिडिओचा आणि बाकीच्यांचा तुम्हाला आता लाभ होईल. नेहमीप्रमाणे बुद्धा या सिरियलमधला एक छोटासा आज आम्ही क्लिप देऊ. तुम्हाला माहिती आहे की एक मोठं षडयंत्र रचल्या जाते, आताही तसेच षडयंत्र करतात. जिथे भगवान बुद्ध राहतात त्याच्या मागच्या कुटीमध्ये एक एका स्त्रीचं हत्या करून तिथे प्रेत ठेवलेलं असते आणि प्रेत झाल्यामुळे त्याच्यानंतर जिकडे तिकडे हाहाकार असतो. मागच्या व्हिडिओ आपण पाहिलं असेल. आज तिथे जेवढे भिक्षू लोक जातात त्या लोकांना कोणी तिथे अन्नदान करत नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्यावरती फार परिस्थिती बिकट असते. काही भंते उपास माराची अवस्था असते. तथागत भगवान बुद्ध सर्वांना समजवतात की ही थोडीशी वेळ आहे आणि ही जर वेळ गेली की निश्चितच तुम्हाला जे सत्य आहे, सत्य हे सूर्यचंद्रापेक्षा ते स्पष्ट होते. जसे जर बदलत असते पण वेळ बदलली की तसं होईल. जसं काल इंदिरा गांधीच्या हत्यामध्ये आम्ही तुमचाही गेम करू अशी ती बातमी आलेली होती. दुसरं, आज ज्या पद्धतीचे गेम सुरू आहे त्यांचे बीजेपीचे, आज न उद्या सर्व उघड होईल आणि सर्व लोक जेलमध्ये जातील. हे तुम्हाला इतिहासावरनं सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या लक्षात आल्या पाहिजे की इतिहासामध्ये अशा अनेक घटना होत होत्या, परंतु त्या लोकांना त्यावेळेसच्या यंत्रणा नव्हती, त्यावेळेस मीडिया बरोबर नव्हतं, मीडिया नव्हतंच त्यावेळेस. आणि यावेळेस ज्यावेळेस विज्ञानाने जे प्रगती केलेली आहे त्याच्यामुळे आज सर्व कोणीतरी वाईट कृत्य केले असेल तर त्याचे अनेक व्हिडिओ तुमच्या समोर येतात आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं तुम्ही काय सुरू आहे आपल्या देशात याची तुम्हाला जाणीव करणारे अनेक गोष्टी आहेत. आज बुद्धा या सिरियलमधनं तेच तुम्हाला बघायचं आहे की त्यांच्यावरती जेवढे संकट येतात पण तेवढ्यासाठी तिथे कोणीतरी तिथे येते. एक जीवक, आम्रपालीची आई, ती त्यांना बुद्धाला घेऊन येते, खूप सारे फळं आणते आणि जीवकाला तिथे बुद्ध धर्मामध्ये हे देते प्रवेश मिळवून ते एक डॉक्टरच्या रूपाने तो तिथे होतो. अनेक लोकांना जीवकाची परिस्थिती माहिती नसते, परंतु जीवक हा बिंबिसारचा पुत्र असतो आणि आम्रपालीकडचा पुत्र. अशा पद्धतीचा सर्व हा गुंताडा आहे. तुम्हा सर्व लोकांना, बौद्ध धर्मियांना आपल्या बुद्ध धर्माबद्दल अनेक गोष्टी माहिती असल्या पाहिजे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा ठरेल. बघूया आपण बुद्ध या सिरियलमधला हा व्हिडिओ.
सुनिए सुनिए, क्या हुआ क्या हुआ?
बुद्ध की कुटिया के पीछे एक स्त्री का शव मिला है। अरे हाँ बिल्कुल,
हमने सुना है कि उसे गला घोट के मार दिया गया है।
बिल्कुल।
हाँ।
क्या ये सत्य है?
हाँ हाँ बिल्कुल सत्य है।
अरे हाँ हाँ,
वाह वाह वाह, आ गए मुंह उठा के। हाँ, कैसे भोले बन के खड़े हैं जैसे कुछ हुआ ही ना हो।
हाँ हाँ देखो कैसे मुंह उठा के आ गए।
तुम्हें क्या लगता है तुम्हारा पाप छुप जाएगा? ये ढोंगी है और बिल्कुल भी लज्जा नहीं है। चले जाओ यहाँ से, चले जाओ, जाओ यहाँ से, जाओ। कोई भिक्षा भिक्षा देने वाला नहीं यहाँ पर।
ओम भगवते भिक्षां देहि।
क्या ये सच है कि आपके संघ में किसी स्त्री की हत्या करके उसका शव गाड़ दिया गया था और फिर वो शव बुद्ध की कुटिया के समीप पाया गया है? जा जाओ कोई और घर खोजो। किस मुंह से भिक्षा मांगने आए हैं आप?
हम हत्यारों को भिक्षा नहीं देते हैं, जाओ यहाँ से।
बहुत प्यासे लग रहे हैं, जल लीजिए। लोग तो कुछ भी बात बनाए, हमें बुद्ध पे विश्वास है।
रुको, एक बूंद जल न देना इन पाखंडियों को। इस गांव से तुम्हारा दाना पानी उठ गया है। चलो।
इनका स्वास्थ्य पहले ही ठीक ना था और जब से गांव वालों ने भिक्षुओं का बहिष्कार किया तब से इसके गले में अन्न का एक दाना नहीं उतरा। अगर इसी तरह से भूखा रहा तो इसके प्राण निकल जाएंगे।
वो अज्ञानी है जो आप पर ऐसे लांछन लगा रहे हैं।
क्षमा कर दो उन्हें, मैं स्वयं जाकर तुम्हारे लिए अन्न का प्रबंध करूंगा।
कैसे विश्वास दिलाएं गांव वालों को कि उस स्त्री की हत्या में हमारे संघ का कोई हाथ नहीं।
और अब तो गांव वाले भी हमसे घृणा करते हैं। बुद्ध,
घृणा का उत्तर घृणा से देना कभी सार्थक नहीं हुआ। घृणा प्रेम से मिटती है और यही शाश्वत नियम है।
परंतु इस असत्य को सत्य मानने लगे हैं लोग।
तीन बातें कभी अंधकार में नहीं छिपती, सूर्य, चंद्रमा और सत्य।
बिना अन्न के हम जीवित रह सकते हैं, परंतु बिना जल के।
आप सबके लिए ये दिन कठिन और विषम होगा, परंतु योग साधना में इसका एक मार्ग है। अपनी जिह्वा को गोल बना बाहर निकालिए और मुख से श्वास लीजिए, प्यास नहीं सताएगी।
ये फलों की टोकरियां कहां से आई?
कदाचित हमारे संघ की परिस्थिति की जानकारी पूरे प्रदेश में फैल गई है।
क्षमा करना हमें बुद्ध, पहले पता ना था। मार्ग में जो बन पाया ले आए।
जिसे बुरा कहते हैं, अगर उसके दस हाथ हैं तो जो अच्छा है उसके सौ हाथ हैं।
इसे ले जाइए।
तुम्हारा यहाँ आना अकस्मात नहीं जीवक।
जब बचपन में आपसे मिले तो आपकी छवि अमिट छाप मेरे मन में छोड़ गए।
तक्षशिला में पढ़ वैद्य की शिक्षा प्राप्त की है जीवक ने। इतने वर्षों से मन में आपकी ही धुन रही। आपके चरणों में अपनी विद्या समर्पित करने आ ही रहे थे कि ये दुखद समाचार हमें मिला। हमसे जो बन पाया ले आए।
आभार तुम्हारा, पर अपने जीवन की सबसे अनमोल निधि जीवक को तुम स्वयं ले आई, ये शुभ है। एक मां अपने पुत्र को ऐश्वर्य का मार्ग छोड़ संन्यास के मार्ग पर स्वेच्छा से लाए, ये बहुत सराहनीय है आम्रपाली।
किसी अदृश्य डोर ने आपको हमसे बांधा है प्रभु। जीवक की परम इच्छा थी कि अपने आयुर्वेद के ज्ञान को संघ की सेवा में लगाएगा। चिकित्सा की यहाँ अधिक आवश्यकता होगी यदि आप इसे स्वीकारें।
हमारा एक भिक्षु अंदर ज्वर से तप रहा है।
कहाँ? आइए, मैं आपको लिए चलता हूँ।
आम्रपाली, भिक्षुओं के लिए अन्न जल का प्रबंध कर। तुमने महान कृत्य किया है, परंतु संघ को एक वैद्य देकर संकट के समय तुमने हमारी सहायता की है आम्रपाली।
चला या आपण DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेऊया. आज शनिवार चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस सॅटर्डे. आज अण्णाभाऊ साठेची जयंती साजरी करणे हे कधीपासून झाले देशविरोधी कृत्य, असा सवाल टीस टी आर डबल एस या संस्थेला एक शैक्षणिक संस्था आहे आणि दिल्लीची, आणि त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठेच्या याला कार्यक्रमाला त्यांनी बंदी घातली होती, त्याच्यावरनं तिथे वाद निर्माण झाला होता. केजरीवाल प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने सीबीआयला खडे बोल केले, त्याच्यामुळे तुम्हाला आता सांगितलेलं आहे की जितेंद्र जाधव वैमानिक विकास संस्थेचे महासंचालक पदी रुजू झालेले आहेत. बांगलादेशी नेत्यांचा ममता बॅनर्जीला अजब सल्ला, उलटे सिलटे त्यांनी सल्ले दिले, सल्ले खूप देत असतात लोक. नक्षलवाद्यांच्या प्रकरणात अडवलेल्या महिलेची उच्च न्यायालयाकडून निर्दोष सुटका सुटका झालेली आहे. मराठा आरक्षणावर महायुती सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत दिसत आहे, पण तुम्हाला माहिती आहे की हा मराठ्यांचा इश्यू किती गुंतागुंतीचा झालेला आहे. नारंगी रंगाची सोळा रंगाची सोळा डब्यांची वंदे भारत एक्सप्रेस गाडी नागपुरात दाखल झालेली आहे. अनेक आता वंदे भारत याच्यात ती हैदराबाद सिकंदराबादला नागपूर सिकंदराबादच्या दरम्यान जाईल, त्याच्यामुळे दिल्लीवरून येणाऱ्या बऱ्याचशा ट्रेनवरचा हा लोड कमी होईल. नर्सच्या धाडसापणामुळे अनर्थ टळला, आरोपीला अटक झालेली आहे. एका नर्सवरती रेप होताना तिने त्यांचे गुप्तांग कापण्याचं तो एक हे झालेलं आहे, त्याच्यामुळे खरं काय काय आता ते मोठं मुश्किलीचं आहे. बिहारची बातमी आहे. पोर्ट ब्लेअर बंदराचे नाव आता श्री विजयपुरम असे ठेवण्याची आमचे होम मिनिस्टर्स अमित शहा यांच्याकडून ते आव्हान हे करण्यात आलेलं आहे, जाहीर करण्यात आलेलं आहे. आरक्ष राष्ट्रीय आरक्षण परिषद नागपूर इथे पंधरा सप्टेंबर पासून होणार आहे. महागाई व संभाव्य व्याजदर धोरणाबाबत शशिकांत दास यांचे भाष्य नवी दिल्ली इथे त्या लोकांनी एक मोठा संमेलनामध्ये त्यांचं जे प्रेडिक्शन आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या बाबतीत ते त्यांनी मांडलेलं आहे. राहुल गांधींना भाजप घाबरते का, काँग्रेसचा सवाल. नागपुरात आंदोलन केलं त्या दिवसापासून, जेव्हापासून त्यांना धमकी आली तेव्हापासून आता ही बीजे आपले काँग्रेसचे लोक आक्रमक झाले आणि रस्त्यावरती उतरलेले आहेत. फेटरीत बीडीएसपी संघाने केले धम्मचक्र गतिमान. बीडीएसपी तुम्हाला माहिती आहे की एक संस्था आहे आणि ते सातत्यानं ते काम करत असतात, त्याच्यामध्ये मोठमोठाले लोक जुळलेले आहेत, आम्ही सुद्धा त्याच्यासोबत जुळलेले आहोत. सिद्धार्थ गायकवाड बोधी आणि आमचे मित्र बाबा वाणी हे त्यांचे सर्व प्रमोटर आहेत आणि फार मोठं काम ते करत असतात. ज्या कोणाला संधी मिळेल तर तुम्ही त्यांचा निश्चितच जॉईन व्हा त्यांच्यासोबत. संविधानाप्रती कटिबद्धता महत्वाची, इजेड खोब्रागडे यांचं प्रतिपादन. कुमार गौरव बुद्धगया येथील अभ्यासू धम्म प्रचारक म्हणून त्यांची गणना झालेली आहे. आसान्या फाउंडेशन तर्फे साखरा येथील दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना साहित्याचं वित विवरण.
कवितेच्या घराचे बापूरावजी पेटकर राज्यस्तरीय बाल साहित्य साहित्य पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. मधमाशाच्या हल्ल्यात एकाचा मृत्यू. राजर्षी शाहू महाराज गुणवत्ता पुस्तक पुरस्कारासाठी प्रस्ताव आमंत्रित. महापुरुषांचा सामाजिक तुलनेचा वारसा बार्टी पुढे नेत आहे सुनील वारे. निश्चितच बार्टीचं मोठं काम आता दिसतंय. संविधान मंदिराच्या उद्घाटनानिमित्त विविध स्पर्धा. नागपूरमध्ये धनगर उपराष्ट्रपती येणे येतील अशी बातमी आहे पंधरा सप्टेंबर रोजी. वर्षावास हा बौद्ध लोकांचा मोठा उत्सव. स्वप्नील बनसोड हा आमच्याशी बौद्ध सौरभच्या लोकांशी बोलत असताना त्यांनी तो इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं की बौद्ध धर्मात याचं फार मोठं महत्व आहे. चला आपण बहुजन सौरभ बलशाली करूया. तुम्हा सर्व लोकांकडे काही स्टोरीज असतील, गोष्टी असतील, कथा असतील, कविता असतील, ह्या सर्वच्या सर्व तुम्ही पाठवा. छोट्या मोठ्या वाढदिवस किंवा हे असतील तर त्यासुद्धा आम्हाला छोट्या जाहिराती द्या, जेणेकरून DAINIK BAHUJAN SAURABH थोडासा आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहील. आता सध्याही उभाच आहे, परंतु तो सर्वसामान्याचा झाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. संविधान समर्थक सीताराम येचुरी, तुम्हाला माहिती आहे, परवा त्यांचं निधन झालं. काल DAINIK BAHUJAN SAURABHच्या कार्यालयामध्ये श्रद्धांजलीपर सर्व लोक बोलत होते. आशुतोष आशु सक्सेना ही आमच्या याच्याशी जोडलेली होती त्यांच्या संघटनासोबत. तिच्या अनेक तिने वेगवेगळे जे काही हे होते तिच्या आठवणी ते तिने शेअर केल्या. पंतप्रधानपदी व गणपती दर्शन, रणजित मेश्राम मी आताच तुमच्या आधी बोललोय की लोकांना त्या दिवशी कोणाच्या इथे गणपतीला दर्शन घेऊन जायला काही नसते. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी हे तुम्हाला माहिती आहे की यांची आर एस एसची ही भूमिकाच असते की जो कोणी जर हे असेल, पॉवरफुल असेल तर त्यांच्या पायावरती लोटांगण घालायचं आणि पंतप्रधान त्यांच्या घरी भेटायला गेले अशाची बातमी रणजित मेश्राम यांचं म्हणणं आहे. राज्य एस सी एस टी आयोग निर्माण कार्यान्वित का नाही, सरकारने उत्तर द्यावे अशा पद्धतीचं एक इजेड खोब्रागडे यांचा यांचा सवाल. संविधानाचा अवमान होता कामा नये अशा पद्धतीची बातमी प्रवीण बागडे यांची. कारण संविधानाच्या याच्यामध्ये ज्यावेळेस या देशाला एकोणीसशे पन्नास साली संविधान अर्पण करण्यात आलं, परंतु त्या बाबतीमध्ये लोकांनी सिरियस असायला पाहिजे, याच्यासाठी याचा हा लेख प्रवीण गाडे बागडेंचा. पुरुषांचा जगात महिला दिवस आज, रेखा अशोक दमगाया हिचा लेख. विदेशामध्ये महिला दिवस कधी कोणी साजरा करत नाही, कारण त्याची गरजच वाटत नाही, परंतु आपल्या देशामध्ये खऱ्या अर्थानं ते करू नये, कारण ज्यावेळेस तुम्ही समानता म्हणता आणि प्रत्येक तुम्ही रोज पेपरमध्ये स्त्रियांवरती अत्याचार, याच्यावरती अत्याचार, स्त्रियांवरती असं झालं तसं झालं, म्हणजे याच्यावरती याच्यानी काही दिवसाच्या नंतर इथे पुरुष वर्ग हा पूर्णपणे स्त्रियांना पाहून घाबरायला लागेल. अशा पद्धतीच्या घटना होऊ नये, त्याच्यामुळे सर्व इम्बॅलन्स होईल. मला माझं व्यक्तिगत मत आहे ते की अशा बातम्याही टाळल्या पाहिजे, कारण अनेक गोष्टी ज्या काही घटना होतही असतील तर त्याच्यामध्ये दोघंही लोक सहमत सम-, सम्मिलित असतात आणि ज्यावेळेस कुठेतरी अंगावर आलेले असतं त्यावेळेस मग ते पुरुषांकडे ढकलण्याचा हा मोठा प्रकार अनेक ठिकाणी झालेला आहे. आजच्याच कालच्याच याच्यामध्ये लोक याच्यामध्ये हायकोर्टामध्ये एक मॅटरमध्ये बोलताना जस्टिसने विचारलं की तू ते पहिल्यांदाच भेटीमध्ये कोणत्या माणसासोबत, अनोळखी माणसासोबत हॉटेलमध्ये कशी काय गेली, तुमच्या तारखामध्ये कसा फरक आहे, आणि त्याला निर्दोष मुक्तता झाली. असं होऊ नये, कारण त्याच्यामुळे लोकांना शेवटी असा विचार करावा लागेल की स्त्रिया त्याचं वेपन म्हणून वापरतात, शेवटी त्यांचं नुकसान सोशल फॅब्रिक्समध्ये अनेकांचं होईल असा क-, कल किंवा अशी असा विचार माझा आहे. हा कोणाला लादत नाही, जर कोणाला वाटत असेल तर त्याच्यामध्ये काही हे करून घेऊ नये, स्वतःचे विचार मांडण्याचा सर्वांना अधिकार असतो. भाऊ, आम्हा सर्वांना सद्बुद्धी मिळो. ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा हा लेख भाऊसाहेब छोटे यांच्यावरती आधारित. आकाशवाणी हे नागपूर केंद्र आम्ही लहानपणापासून ऐकतो आहे की आकाशवाणीचे नागपूर केंद्र आहे आणि त्याच्या त्या बातम्या आणि त्याच्यातले संवाद या आजही आमच्या कानात गुंजतात. आज पान तीन वरती बघूया. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये, लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणाची. अत्यंत सुंदर टायटल आहे. आज पान तीन वरती बिहार राज्य सरकार आणि बुद्धगया बिहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नासच्या त्या कायद्यात ज्या ज्या काही उणिवा होत्या किंवा त्याच्यामध्ये जो कायदा असा बनण्यात आला याच्यावरती सविस्तर अनिल वैद्य यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अडाणी अडाणीला कसा फसवेल, आज त्याच्यावरती अविनाश किपले यांनी अनेक उतारे देऊन हा लिहिलेला आहे, अत्यंत महत्वाचा आहे. सन्मान राष्ट्रीय प्रतीकांचा असणं अत्यंत गरजेचं आहे. प्रकाश भानुदास सुटे ज्याप्रमाणे कंगवा राणावत तिने जे उलटे सुलटे काहीतरी बोलायचं आणि त्याचा अपमान करायचा देशाचा, अशा पद्धतीच्या घटना या देशात होऊ नये अशा पद्धतीचे तो लेख आहे. पृथ्वीवरून पुरुष नाहीसे होतील का, अशा पद्धतीचा हा लेख डॉक्टर सुनील भगत एक आमच्या बहुजन सौरभ सोबत जुळलेले आहे. त्यांच्या वैज्ञानिक थेअरीच्या आधारावरती त्यांनी ते विश्लेषण केलेलं आहे, अत्यंत महत्वाचं आहे. एक पृथ्वीपत्र याच्यावरती एक बहुजन सौरभनी एक चांगलासा लेख लिहिलेला आहे, त्याच्या महत्वाचं आणि त्याच्यामध्ये काय काय त्याच्यातल्या अडचणी आहे ह्या सर्वावरती आधारित आजचा लेख. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी निवेदन करेल की ज्या ज्या लोकांना शक्य होत असेल तर त्यांनी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्याच्यामध्ये काही तुमच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या जर बातम्या असल्या तर तुम्ही त्या बातम्या तुम्ही जास्तीत जास्त लोकांना क्रॉप करून शेअर करा, जेणेकरून त्या तुमच्या बातम्या लोक वाचतील. जे महत्वाचे लेख असतील त्यांना तुम्ही सर्क्युलेट करा, जेणेकरून सर्व लोकांनी याचा या विचाराचा लाभ घ्यावा. एवढं एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय हिंद.